आमचा एक आक्षेप तोही आहे की तुम्ही एक कास्ट उचलली आरक्षणात घातली आणि दुसरी कास्ट बाहेर ठेवली याला काही लॉजिक नाही आहे आम्ही कास्टलेस सोसायटीच्याकडे गेलो पाहिजे असं घटनेचं तत्व आहे आणि या माझ्या रिझर्वेशन मध्ये ते पण एक प्रेअर आहे की कास्टलेस सोसायटीकडे जाण्यासाठी तुम्ही रिझर्वेशन हे क्लास्ट वाईज करा कास्ट वाईज करू नका तुम्ही कास्टच्या बेसिसवर रिझर्वेशन दिल्यामुळे आता काय होतं की तुमची कास्ट व्हॅलिडिटी चेक होते आणि कास्ट व्हॅलिडिटीमध्ये जर काना मात्रा चुकला तरी तुम्ही काय बघणार रेकॉर्ड बघणार पण ते गावामध्ये कसा राहतो त्याला आरक्षणाची गरज आहे का वगैरे हे बघत नाही तुम्ही त्याच्या आरक्षणाची गरज तुम्ही जमिनीवर तपासत नाही तर पेपरवर त्याची कास्ट कोणती लिहिलेली याच्यावरून तपासता आपल्याकडे मुळातच सत्तर पूर्वी जाती लिहिण्याचा अधिकार काही लोकांना नव्हता कारण अशिक्षित होते सरकार दरबारी काय लिहिलेलं आहे त्याच्यात कोण क्लर्क कशा जाती यायचं हे काही त्या व्यक्तीचा दोष नसतो आणि जात कशासाठी व्हॅलिडिटी पाहिजे मुळामध्ये क्लास व्हॅलिडिटी चेक करा ना तुम्ही जर रिझर्वेशनमध्ये क्लासेस असतात तर रिझर्वेशन इज फॉर बॅकवर्ड क्लास सोळा चार नुसार आणि फॉर सोशल एज्युकेशनली बॅकवर्ड क्लासेस फॉर पंधरा चार नुसार तर तुम्ही कास, कास्ट व्हॅलिडिटी तुम तुम का तपासता हाही मूलभूत प्रश्न आम्ही कोर्टासमोर या ठिकाणी नमूद केलेला आहे याचिकेत त्याच्यामध्ये तुमची एक मागणी नाही आम्ही स्टेसाठी त्या दिवशी जेव्हा आम्ही एकोणीस फेब्रुवारी दोन हजार अठराला जेव्हा हे पिटिशन केलं होतं एक साधारण एकवीस जानेवारी दोन हजार एकोणीसला त्याची पहिली सुनावणी झाली त्या दिवशी आम्ही स्टेसाठी अर्ज केलेला होता आग्रह धरलेला होता आता आमचं पिटिशन हे पाच वर्षापूर्वीच आहे त्यामुळे आज स्टेपेक्षा जर हिअरिंग होतीये एका महिन्याभराच्या आत तर आम्हाला त्याचं जास्ती फॉलो करणं आवश्यक आहे शेवटी कोर्टाचं हे ऐकावं लागतं स्टे करून आज काही कोणाचं आज आम्ही असं कोणाचं बेनिफिट थांबू इच्छित नाही हिअरिंग नंतर थांबेलच ना आता महिनाभर म्हणजे काही फार मोठी गोष्ट नाही सात फेब्रुवारीला आम्ही कोर्टासमोर सगळे सा पुरावे सादर करू आणि तुम्हाला एक सांगतो की स्टेटकडे असं कोणतंही डॉक्युमेंट त्यांनी सादर केलेलं नाहीये त्यांच्या अफिडेविट बरोबर की ज्याच्यानुसार त्यांची ऍक्शन बरोबर असावी त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीने कोणाचंही मागासलेपण किंवा ही नाडी तपासलेली नाही आणि निर्णय सुद्धा झालेला नाही तुम्हाला सांगू सांगतो आता की वाणी जातीचं आरक्षण सुरू आहे पण त्याचं डिसिजन कधीच झालेलं नाही अशा अनेक जातींचं आपण सांगू शकतो त्यामुळे हे सगळं कोर्टासमोर आता वन बाय वन आम्ही मांडणार आहोत या पूर्ण तुमची मत आहे तुम्ही सहमत आहात मी शंभर टक्के माझ्या याचिकेशी सहमत आहे मी प्राध्यापक आहे पण मी भारताचा नागरिक आहे त्यामुळे माझी जबाबदारी या रिझर्वेशनच्या बाबतीमध्ये खूप मोठी आहे कारण भारतामध्ये रिझर्वेशन हे खऱ्या गरजू लोकांना देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती तरतूद केलेली आहे आणि ते जर चुकीच्या जा लोकांना जात असेल आणि खरे लोकांवर जर अन्याय होत असेल तर त्याच्यासाठी फाईट करावी लागणार आहे आणि याच्यामध्ये अनेक बाजू आहेत केवळ प्री इंडिपेंडन्सची यादी वगैरे हा मुद्दा तर स्टेटने उचललेला आहे त्यांच्या अफिडेव्हिटमध्ये आम्ही प्री इंडि इंडिपेंडन्सकडे गेलेलो नाहीये परंतु पहिली यादी जी सदस्यातलं झाली ती आज सुद्धा चालू आहे ना मग आज जर त्याचे परिणाम असतील तर त्याला आजच चॅलेंज होऊ शकतं आणि चौऱ्याण्णवच्या जी आर मुळे जर दोन वेळेला मराठा समाज सोशली आणि एज्युकेशनल बॅकवर्ड होऊन सुद्धा त्याला जर वरचं आरक्षण दिलं जात असेल आणि ओबीसीत घातलं जात नसेल मग त्याच्या आजचे कॉज ऑफ ऍक्शन्स आहेत म्हणजे आम्ही जेव्हा एक पिटिशन केलेलं आहे त्यामध्ये लिगलिटी कॉन्स्टिट्युशनॅलिटी बघून केलेला आहे केवळ वर तीस वर्षापूर्वीचं आहे हे कारण त्यांना पुरेसं नाही आहे उदाहरणार्थ सदाशिव पांडुरंग महाडेश्वरी एक केस दोन हजार दहामध्ये आपल्या याच कोर्टात झाली होती तर त्यांनी एकोणनव्वद पूर्वीचे जी आर आणि पूर्वीचे निर्णय रद्द केलेले आहेत आणखी असे भरपूर निर्णय सुप्रीम कोर्टाचे आहेत की ज्याच्यामध्ये पन्नास वर्षापूर्वीचे सुद्धा जर चुकीचे निर्णय असतील आणि त्याचे परिणाम जर आज कंटिन्यू असतील तर ते रद्द करण्याचा अधिकार कोर्टाला आहे आम्ही या सगळ्या गोष्टी आता ज्या पन्नास वर्षात घडलेल्या आहेत त्या वन बाय वन आम्ही कोर्टासमोर मांडतो आहोत याचा अर्थ असा नाही की जुनेचं चा आम्ही चॅलेंज करतो आजचे सुद्धा चॅलेंज त्याच्यामध्ये आहेत आणि आज सुद्धा गेल्या पंचवीस वर्षामध्ये सुद्धा स्टेट बॅकवर्ड कमिशन कशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने काम करतय एकही पद्धतीचा डेटा त्याच्यामध्ये नाहीये किंवा कोणाचं सोशल एज्युकेशनल बॅकवर्डनेस आणि ही नाडे कशी तपासलेली नाहीये सगळे आयोगाचे अहवाल आम्ही आता कोर्टासमोर ठेवणार आहोत वन बाय वन एका एका ओळीचे दोन दोन ओळीचे विचारता एक, जाने, एक, जाने, एक, एक की जाती तर्म तर्म एक आज कोर्टापुढे मॅटर निघालं आणि कोर्टाला आम्ही तक्रार केली की मागच्या तारखेला जे कोर्टाने निर्देशन दिलेले शासनाला की रिप्लाय फाईल करावा बॅकवर्ड कमिशनला निर्देशन दिलेले रिप्लाय फाईल करायला ते काय पूर्ण झालेले नव्हते म्हणून ॲज अ लास्ट चान्स म्हणून कोर्टाने त्यांना अजून एक एक संधी दिली आहे की सगळ्यांना सर्व्हिस करायला कारण सगळ्यांना सर्व्हिस काही काही पिटिशन्समध्ये रि रिप्लाय फाईल केले काही पिटिशन्समध्ये रिप्लाय नाही फाईल केले बॅकवर्ड कमिशननी पण सगळ्या पिटिशन्समध्ये रिप्लाय के दाखल केलेले नव्हते म्हणून एक एक शेवटची संधी दिली आहे दोन आठवड्याची की त्यांना सगळा हा जो कागदपत्र पूर्ण करून द्यायला सगळ्यांना सर्व्हिस करायला त्याच्यावर जर आम्हाला रिजॉइंडर करायचं असेल तर त्याची अजून एक संधी दिली आहे आणि सात तारखेला पुढची तारीख दिली आहे आम्ही कोर्टाला अशी मागणी केली की सात तारखेला आम्हाला हिअरिंग इनिशिएट सुरू करायची कारण ह्याच्यावरती काहीतरी निर्णय व्हायला खूप गरजेचं आहे तर कोर्टाने हे आश्वासन दिलंय की सात फेब्रुवारीला ही हिअरिंग सुरू होणार आहे आणि त्याच्यावरती ते मग कन्क्लुजनला घेता येईल जोरदार नाही शासनाचा एकच एकच युक्तिवाद असतो की तुम्ही तीस वर्षानंतर आलेला आहात की प्री इंडिपेंडेन्स आ, ए, more than 150 चा हा रिझर्वेशन आहे आणि तुम्ही दोन हजार अठरामध्ये चॅलेंज केलेला आहे तर त्याच्यावर आम्ही कोर्टाला हे पटवून दिलं की मंड इंद्रा सहानीचे डायरेक्शन सुप्रीम कोर्टाचे झाल्यानंतर फक्त एका जी आरनी होलसेल रिझर्वेशन जे दिलं गेलं बऱ्याचशा मोर दॅन हंड्रेड अँड फिफ्टी कम्युनिटीजना आम्हाला त्याचा विरोध आहे त्या पद्धतीचा विरोध आहे ज्या पद्धतीने तुम्ही इलिगल पद्धतीने जे कम्युनिटीजना विदाऊट कलेक्टिंग एनी क्वांटिफायबल डेटा कुठल्या कम्युनिटीचं गव्हर्नमेंट रिप्रेझेंटेशन किती आहे एज्युकेशनमध्ये किती आहे त्यांचा सोशल बॅकवर्डनेस किती आहे हे न बघता जे होलसेल पद्धतीने दिलंय ह्याचा आम्हाला विरोध आहे आणि म्हणून तुम्ही हे सर ह्याची नुसतं हा युक्तिवाद करून की हे चुकीचं रिझर्वेशन आम्ही तीस वर्षापासून कंटिन्यू करतोय हे आजही कंटिन्यू व्हायला पाहिजे तर त्याच्यावरती हा आमचा आज शासनाच्या युक्तिवादावर हा विरोध होता मला वाटतं हो आज आमचा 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 जो विरोध आहे ह्याच्या फक्त एकच फोरम आहे हे करण्यासाठी जे आहे हायकोर्ट कारण पी आय एल मध्ये जे ज्युडिस आहे की जर शासन कुठली जरी चुकीच्या रिझर्वेशन कुठली कुठली घडामोडी चुकीची करत असेल व्यवसाय व्यवसाय जे जी लिगल मेथड सोडून इलिगल पद्धतीने कुठलेही जर कार्य करत असेल ते थांबवण्याचा अधिकार फक्त हायकोर्टाकडे असतो सात फेब्रुवारीला मला हे अपेक्षा येते की सगळे ही हिअरिंग सुरू होणार सगळ्यांचे रिप्लाय दाखल झालेले असतील म्हणून ही अडचण करायची संधी पुन्हा शासनाला मिळणार नाही शासन जे हा विषय टाळोटाळ करतोय मागचे पाच पाच सहा वर्ष जो हा विषय टाळतोय त्यांना पुन्हा टाळायला ही संधी मिळणार नाही आणि आमचं हिअरिंग जे आम्हाला हवं होतं ते आमचं हिअरिंग सुरू होणार सात फेब्रुवारी पासून